नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गौरी पूजन दिवशी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार, पाहूया संपूर्ण बातमी. उद्धव ठाकरे आज पत्रकार परिषद घेऊन बोलत होते. ते म्हणाले, सर्व जिल्हा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांना सांगतोय, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे न्या, पंचनामे आधीचे आणि आत्ताचे कधी केले ते पहा, कारण यात मोठा घोटाळा आहे अशी मला शंका येते. सरकारनं मोठे पैसे विमा कंपन्यांना दिले आहेत, तो पैसा कुणाच्या खिशात गेलाय असा सवाल ठाकरे यांनी केलाय. आचारसंहिता लागेल आणि भाजपचे लोक तुम्हाला आश्वासन देतील, मात्र तुम्ही शेतकरी म्हणून उभा राहा, कारण तुमची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे. मी बोललेला नालायक शब्द त्यांना बरोबर लागला आहे. मला शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. शेतकऱ्यांच्या मदती संदर्भात कोणताही पंचनामा न करता शेतकऱ्यांना सरसकट मदत करा अशी मागणी देखील उद्धव ठाकरे यांनी केली. या लबाड झालेल्या सरकारला थोडी लाज असेल तर शेतकऱ्यांचं एकदा दुःख पहा, एकदा त्यांच्यावरच्या कर्जाचा बोजा पहा. मी पण सत्तेत होतो, मात्र माझा पहिला निर्णय हा कर्जमाफीचा होता. या सरकारला शेतकऱ्यांचं दुःख कळत असेल तर गौरी पूजनपर्यंत शेतकऱ्यांचं कोणतीही नियमवाटी न लावता सरसकट कर्ज माफ करावं अशी मागणीच आता उद्धव ठाकरे यांनी केली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.